जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, काल झालेल्या खासदार केसरीच्या मानकरी तर कोण आहे? तर मित्रांनो, खासदार केसरीचा मानकरी ठरला प्रथम क्रमांकाचा, तो म्हणजे घरनिकीचा राजा आणि कॉकटेल. तर काल झालेल्या खासदार केसरीच्या मैदानात मित्रांनो असे टॉपचे बैल आले होते ना, खूप टॉपचे बैल आले होते. म्हणजे आपल्याला जी आतुरता होती की आपल्याला त्या दोघांना पळताना बघायचं होतं, इतिहासातील तो क्षण म्हणजे बकासुर आणि मथुर, म्हणजे ज्याला नवम हिंदू केसरी म्हणजे आता ठरलेला बकासुर आणि बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातं असा राहुलभाई पाटील यांचा मथुर, हे दोघे आपल्याला एकत्र पळताना दिसले. तर मित्रांनो, हा क्षण खूप पाहण्यासारखा होता आणि ज्यावेळेस सेमीफायनलला ती गाडी झुपली त्यावेळेस त्या गाडीला एवढं स्पीड होतं ना, खूप स्पीड होता. आणि फायनलला असे हरण्या आणि लखन हे सुद्धा पात्र झाले, परंतु हरण्या आणि लखन हे काही कारणास्तव ती फायनलला गाडी झुपू शकली नाही त्यांची, कारण का हरण्या आवरतच नव्हता, परंतु त्यामुळे त्यांनी गाडी हा फायनल ठेवायची नाही ठरवलं. बकासुर आणि मथुर हे सुद्धा टॉपचे बैल आहेत मित्रांनो आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या पण गाडीला स्पीड होतो, परंतु काही कारणास्तव असं म्हणतात ना मैदानात की आवाज आपल्याला ऐकू येतो मैदानात की कोणी कोणाला कमी समजायचं नाही आणि लेखायचं नाही. तसंच मित्रांनो, काही गोष्टी कधी काय घडतात, कोण जिंकेल कोण हारेल हे सांगू शकत नाही, हा खेळ आहे मित्रांनो. आणि पुन्हा एकदा असा प्रश्न विचारला जात आहे की मित्रांनो, बकासुर आता आपल्याला 30 तारखेला फलटणच्या मैदानात आपल्याला पाहायला मिळणार आहे. बिंजोडचं मैदान आहे मित्रांनो तिथे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुमच्या आवडीचं 5 बैल कुठले आहेत टॉपची महाराष्ट्रातली, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.